kandhar बहादरपुरा या ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम भाऊ धोंडगे यांचा पंचेचाळीसावा वाढदिवस बहादरपुरा व पंचक्रोशीतील गावकऱ्यांनी दिल्या भरभरून सदिच्छा. पहिल्यांदा भाऊंनी स्मृतिशेष भाई डॉक्टर केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या स्मृ स्मृतिस्थळास अभिवादन केले. त्यानंतर वंदे मातरम या गीताने या कार्याला सुरुवात झाली. त्यानंतर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माधवरावजी पेटकर यांनी केले, तर संपूर्ण गावकऱ्यांनी त्यांना सदिच्छा या ठिकाणी दिल्या. त्यांनी सुद्धा गावकऱ्यांच्या समोर आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं.
वंदे मातरम वंदे मातरम सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम वंदे मातरम वंदे मातरम शुभ्रजो.
एवढी गोष्ट आपण निश्चित पाळू आणि चांगल्या पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी करू. ज्यावेळेस आम्ही काम करतो, आज अभिमानानं असं सांगावं वाटतं की भाऊचा डब्बा जरी झाला तरी ज्यावेळेस मला आठवतं आताही एस टी कर्मचाऱ्याचा संप चालू होता आणि परमेश्वर भाऊ पेटकर माझ्याकडे आले आणि भाऊ म्हणले ते खूप परेशान आहेत आणि त्यानं पट्ट्या करू करू करायला आहेत, काल कोणतरी जेवायला दिलं, त्याच्या आधी दिलं आणि ते खूप परेशान आहेत, बेजार आहेत आणि पट्टीसुद्धा जमा होईना गेली. एखाद्या वेळेस जस्तेला जाऊन खाऊन यायलेत पण पट्टी द्यायची अडचण आहे, काही केलं तुम्हाला बघा जमलं तर एक दोन दिवसासाठी काय तुम्हाला देता येते ते. आणि त्यांनीच मला घेऊन गेले. मग भगवानदानी जोड लावली, बैठक लावली आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की तुमचा संप जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत भाऊचा डब्बा तुम्हाला मिळेल. जवळपास सहा महिने संप चालू राहिला, सहा महिने भाऊचा डब्बा त्या ठिकाणी दिला. आणि त्यावेळेस त्यांनी आम्हाला जेव्हा त्यांचा संप उठला त्यावेळेस मला भेटायला आले आणि सांगितलं की बाबाच्या शतकोत्सव कार्यक्रमाच्या वेळेस आम्ही एक दिवसाचा पगार तुम्हाला देतो. म्हणजे हे मनाचा मोठेपणा त्यांचा आहे. आपल्याला कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही, पण हे हे कुठं ना कुठं परतफेड म्हणण्यापेक्षा आशीर्वादाची थाप मिळाली की माणसाला खूप आनंद होतो. खऱ्या अर्थानं बाबाचा खूप मोठा कार्यक्रम आपल्याला करायची इच्छा होती, पण दुर्दैवानं ते होऊ शकलं नाही. महाराष्ट्रातलाच नाही तर देशातला सगळ्यात मोठा हार खारी खोबऱ्याचा आपण करणार होतो, ज्याला सात किरण लागणार होते उचलायला, एवढा मोठा हाराचे आपण ते म्हणजे खूप भव्य आणि दिव्य तो कार्यक्रम होता. पण आता ते आपल्या नशिबी ते नव्हतं, बाबा आपल्यातून गेले. पण आनंद या गोष्टीचा आहे की खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कोणी मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, देशाचा गृहमंत्री असो, कुठला मंत्री असो, विरोधी पक्षनेता असो, किती मोठा नेता असो, त्या नेत्याचा सार्वभौम दोन सभागृह, विधानसभा आणि विधान परिषद, त्यांच्यावर त्यांच्याबद्दल गौरव बोलून विधानसभेचे सगळे त्याच्यात बोलून विधानसभेचे अध्यक्ष, विधान परिषदेचे सभापती, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळं मंत्रिमंडळ, मंडळ, विरोधी पक्ष सगळे एकत्र येऊन आदरणीय भाई keshavarao dhondge साहेबांचा गौरव त्या ठिकाणी केला. हा गौरव खऱ्या अर्थानं आपल्या मायबाप जनता जनार्दनाचा आहे आणि हे महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण आहे की आदरणीय भाई keshavarao dhondge साहेबांच्या निष्ठेला, त्यांनी आयुष्यभर गोरगरिबासाठी केलेल्या समर्पणाला, त्यांनी उभं आयुष्य कष्टकरी नायरेवाले गुराखी राजे कुणबी राजाच्या हक्कासाठी लढणाऱ्या त्यांच्यासाठी हे झालं. त्याचा अभिमान आणि त्याचं समाधान बाबालाही खूप मिळालं आणि आम्हालाही खूप मिळालं. म्हणून आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांच्या शतकोत्सव वर्षाच्या निमित्तानं बाबाच्या कार्यकर्त्यासाठी काहीतरी करावं, कारण पंचावन्न वर्षाच्या वरचे नंतर दृष्टी जाते, कमी होते, काहीतरी प्रॉब्लेम यायला त्याला. तर जे काही पंचावन्न वर्षाच्या वरचे लोक आहेत ते सगळे ए टू झेड हे बाबाला एक तर मतदान केलेले आहेत, नाही तर मोर्चात आहेत, नाही तर सत्याग्रहात आहेत. असं कोणीच तुम्हाला मिळणार नाही की ज्यांनी बाबाला मतदान केलं नाही, सत्याग्रहात नाहीत, मोर्चात नाहीत. आणि ते अठरा पगड जाती धर्माचे लोक. ही गा ही भूमी तर क्रांतीची भूमी आहे. या भूमीमध्ये तर संभाजी पाटील असतील, झेडूराव पाटील पैलवान असतील, विठ्ठलराव पाटील पेटकर असतील, सगळ्यांनी, शंकरवार काका असतील, इथं तर आपल्या समोर मी मेल्यावर सुद्धा माझ्या समाधीवर झेंडा लावा एवढी एक निष्ठता जगाच्या पाठीवर तुम्हाला कुठेही मिळणार नाही, ती इथं बघायला मिळते. ही साधी गोष्ट नाही. म्हणून आपण डोळ्याचे ऑपरेशन ठेवले. आनंद आहे की दीड हजाराच्या जवळजवळ साडेबाराशे तेराशे ऑपरेशन आपले पूर्ण झालेत. साधी गोष्ट नाही. इथं इथून नेणं, ऑपरेशन करणं, आणून सोडणं, ही परंपरा, ही आशीर्वाद, ही साथ आदरणीय भाई केशवराव धोंडगेची धोंडगे साहेबांची सावली आपल्या याच्यावर आहे, त्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे, म्हणून आपण हे काम करू शकतो. आणि सगळी टीम जी दिवस रात्र झटते त्या टीममुळे हे सगळं होतं. म्हणून मी आपला अधिक वेळ घेणार नाही, तर काय कार्यक्रम भाषणाचा नाही, पण योगायोगानं आपण सगळे आलात आणि आपल्याला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपल्याशिवाय कुठलीही गोष्ट शक्य होणार नाही, आपल्या सहकार्याशिवाय कुठलीही गोष्ट शक्य होणार नाही. मी आपल्याला सर्वांना वाढदिवस दिवशी एकच मागणं मागतो, तुमचा हार शाल हे तर चालत राहतं, तुम्ही केलात काय नाही केलात तरी आपलं प्रेम तसंच अबाधित आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण येणाऱ्या काळामध्ये आदरणीय भाई keshavarao dhondge साहेबांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचे, पूर्ण ताकदीनं, पूर्ण जिद्दीनं, प्रत्येकाने हेवे दावे मतभेद बाजूला ठेवून पूर्ण ताकदीने एकत्र येऊन आपण लढणं गरजेचं आहे. कारण ही वेळ जर गेली तर नंतर पुन्हा वेळ येणार नाही. म्हणून ही ताकद आपण सगळ्यांनी जुट जुटावी. आणि पुन्हा एकदा आदरणीय भाई keshavarao dhondge साहेबांचं जे स्वप्न आहे, ज्या पद्धतीने आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेब टाचणी पडेल तर आवाज विधानसभेमध्ये येत होता, ज्यावेळेस त्या मन्यार या मन्यार खोऱ्याचा वाघ त्या ठिकाणी आवाजाची दरकाळी फोडत होता, तेव्हा पूर्ण स्वाभिमानानं मन्यार खोऱ्याची मान पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या माणसाची होती. खूप काही गोष्टी आहेत, पण आपण येणाऱ्या काळात निश्चित आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं, आपल्या सगळ्याच्या पाठबळानं येणाऱ्या काळात.